पुण्यात घडला धक्कादायक प्रकार. सत्तावीस वर्षीय परदेशी महिलेवर सात जणांकडून लैंगिक अत्याचार. सत्तावीस वर्षीय परदेशी महिलेवर सात जणांकडून लैंगिक अत्याचार केल्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आलाय. राष्ट्रवादीचे माजी पदाधिकारी शंतनू कुकडे यांच्यासह त्यांच्या मित्रांना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. या प्रकरणी पीडित तरुणीनं समर्थ पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. यावरून शंतनू कुकडे, ऋषिकेश नवले, जालिंदर बडदे, उमेश शहाणे, प्रतीक शिंदे, ॲडव्होकेट बिडकर, सागर राजगे, अविनाश सूर्यवंशी आणि मुदसीन मेनन यांच्यावर गुन्हा दाखल झाला असून या प्रकरणी पोलिसांनी सात जणांना अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पीडित महिला ही मूळची भूतान या देशाची असून दोन हजार वीसमध्ये ती भारतात असलेल्या बौद्धगया इथं आली होती. त्यानंतर शिक्षण आणि नोकरी करण्याच्या निमित्तानं तिची ओळख आरोपी ऋषिकेश याच्यासोबत झाली. ऋषिकेश यानं पीडित महिलेची ओळख त्याच्या मित्र शंतनू कुकडे याच्यासोबत करून दिली. कुकडे यांनी पीडित महिलेला पुण्यात एक घर वास्तव्यास दिले, तसेच तिच्या शिक्षणासाठी देखील आर्थिक मदत केली. याच ओळखीचा फायदा घेत शंतनू कुकडे यांनी तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. पुण्यात वास्तव्यास असताना कुकडे यांनी पीडित महिलेची त्याच्या आणखीन काही मित्रांसोबत ओळख करून दिली. पार्टीच्या निमित्तानं कुकडे आणि त्याचे काही मित्र पीडित महिलेच्या घरी जात असे. त्यातील एक आरोपी हा डीजे असून दुसरा आरोपी पेशानं वकील आहे. आरोपींनी ओळख ओळखीचा आणि मैत्रीचा फायदा घेत पीडितेवर लोणावळा, रायगड आणि पानशेत या ठिकाणी पार्टीच्या नावाखाली पीडित महिलेवर अत्याचार केला. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक करत न्यायालयानं त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे.